ज्यांना shimple आवडतात ना त्यांच्यासाठी आज एक मस्त रेसिपी तयार केलेली आहे. आज आपण केलेला आहे शिंपल्यांचा एकशिपी मसाला आणि यामध्ये आपण घातलेला आहे वांग, शेवग्याची शेंग, बटाटा आणि फणसाच्या आठळा आणि शिंपल्याची एक शिपी काढून आपण याच्यात घातलेली आहे आणि आता मस्त असा तपतपीत मसाला केलेला आहे. तर यासाठी मी हे घेतलेले आहे shimple. Shimple घेताना चांगले घ्यायचे आणि तोंड बंद असली पाहिजे मुख्य म्हणजे. चांगले स्वच्छ धुवून घेतलेत हे मी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले आणि गॅसवर ठेवले. 4 ते 5 मिनिटात साधारण जशी हलकी उकळी पाण्याला येते ना तेव्हाच हे shimple सुटायला लागतात. हे बघा त्यांची आता तोंडही सुटली जातात. आता आपण गॅस बंद करायचं आहे आणि हे सगळे shimple मी बाहेर काढून घेते. जे पाणी उकळत ठेवलं होतं ना ते बाजूला संथ करून घ्यायचं. पाणी थंड झाल्यानंतर हलकंच वरचं पाणी दुसऱ्या भांड्यात ओतून घ्यायचं. त्याने काय होतं, शिंपल्याची जी रेती असते ती पाण्यात उतरलेली असते, ती खाली बसते. वरचं वरचं पाणी हे बघा असं मी काढून घेतलं. अजून एकदा मी असं करून घेणार आहे, म्हणजे उरली सुरली रेती पण निघून जाते आणि हे पाणी आता आपल्याला रेसिपीमध्ये वापरायचं आहे. आता हे उघडलेले shimple आहेत ना ते हे बघा असे गोल करून त्याची एक जी रिकामी झालेली शिपी असते ना ती काढून टाकायची आणि हे बघा एका शिपीमध्ये सगळं मांस त्याचं कलेक्ट करायचं. आता हे पण पुन्हा एकदा मी थोडंसं धुवून घेते विसळून. आता तयारी करूया वाटणाची. वाटणासाठी मी 2 छोटे कांदे इथे घेतलेले आहेत, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तर ओलं खोबरं पण घेऊ शकता. 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं घ्यायचं. थोड्याशा तेलामध्ये पहिल्यांदा मी आलं आणि लसूण पाकळी अशी थोडीशी परतून घेते. त्याच्यानंतर कांदा घालणार आहे. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाल्यानंतर याच्यातच आपण खोबरं घालून द्यायचं आणि थोडंसं हलक्या सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये हवी तर थोडीशी कोथिंबीर घालून तुम्ही वाटून घ्या. आता या शिपीमध्ये आपण भाज्या पण वापरणार आहोत. तर भाज्यांसाठी आपण शेवग्याची शेंग वापरतोय, टोमॅटो, वांगी घातलेली आहेत, बटाटा घेतलेला आहे आणि आता आठळांचा आहेत माझ्याकडे, तर मी ह्या आठळा पण घालणार आहेत. तर ह्या आठळा आहेत त्या आधी आपल्याला बत्त्याने चेचून घ्यायच्या, म्हणजे ह्या बघा अशा चिरल्या जातात की नंतर त्याचं साल काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता फोडणीसाठी हे बघा हे तेल मी घेतलेले आहे, तेल तापलं आहे चांगलं, त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हिंग, आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालायचे आणि लाल तिखट जे तुम्ही नेहमी घरी भाज्यांना वापरतात ते वापरा. मी इथे कोकणी मसाला वापरते, भाजका कोकणी मसाला, तो तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार घाला. मी इथे छोटे 3 चमचे घालत आहे आणि ही डिश थोडीशी तिखटच चांगली वाटते. मसाला मस्त खमंग परतलाय, खूप सुंदर वास येतोय. आता याच्यामध्ये मी वांग, बटाटा आणि ज्या आठळा आपण घालणार आहोत ना त्या आठळा पण घालून देते. आणि जे पाणी shimple उकडल्याचं आपण बाजूला ठेवलं होतं, ज्याला शिंपल्याचा काठ म्हणतात, ते पाणी पण घालून द्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं वरती 8 ते 10 मिनटं. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्यात.
हे घ्या, 8 ते 10 मिनिटांनी झाकण काढलं आहे. आता याच्यामध्ये शेवग्याची शेंग, टोमॅटो, 2-4 कोकमं पण मी घालणार आहे. स्वाद खूप चांगला येतो. आणि जे साफ करून ठेवलेले शिंपले आहेत ते याच्यात घालून देऊया. आणि याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालणार आहे. जसे तुम्हाला यातली ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी असेल त्यानुसार पाणी घाला. आणि जे वाटण आपण तयार करून ठेवलेलं आहे ते पण ह्याच्यात घालून द्यायचं आणि छान थपथपीत असा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे. मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून हे असंच पुन्हा असं मस्त रटरट एक 7 ते 8 मिनटं शिजवून द्यायचं. म्हणजे यातले सगळे स्वाद एकमेकात मिसळले जातात आणि खूप छान त्याची टेस्ट येते. हा गॅस शिंपल्याचा मस्त वास सुटलेला आहे. तयार आहे आपल्या एक शिपीचा मसाला. एकीकडे भाकरी पण मस्त गरमागरम तयार आहे. भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खा, तितकाच छान लागतो. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.